हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. सो आजचा आहे आपला ट्रॅव्हल व्लॉग. आपण निघालो होतो शिर्डीला. शिर्डीच्या मध्येच रस्त्यामध्ये येतं शनी शिंगणापूर. सो आम्ही पहिलं जाणार होतो शनी शिंगणापूरला. सो आपले 2-3 दिवसाचं ट्रॅव्हल व्लॉग येणार आहे, सो नक्की पहा. आम्ही मध्ये थांबलो होतो जेवण करायला. इकडे आम्ही व्हेज खाल्लं सगळ्यांनी. जेवणामध्ये घेतली होती शेवभाजी आणि पनीरची भाजी होती I guess. So जेवण करून आम्ही निघालो इकडून. आम्ही जवळपास 10 जणं होतो एकत्र. 2 गाड्या होत्या, 2 फोर व्हीलर होत्या. सो ही होती आमची गाडी ज्यामध्ये मी, शंकर आणि त्यांचे कलिग्ज होते आणि अजून एक गाडी होती ज्यामध्ये अजून 5 लोकं होते. सो असे आम्ही टोटल 6 लोकं, सॉरी, सो असे आम्ही जवळपास 10 लोकं होतो. सो ट्रॅव्हल करून करून दमायला झालं होतं. एका ठिकाणी थांबलो चहा प्यायला. इकडे गुळाचा चहा मिळत होता. सो मी आणि शंकर आम्ही दोघांनाही गुळाचा चहा घेतला आणि मग इकडून थोडी गप्पा वगैरे मारून थोडं स्ट्रेचिंग वगैरे करून निघालो, कारण गाडीत बसून बसूनही पाय दुखतात. सो असंच ट्रॅव्हल करत करत आम्ही निघालो शनी शिंगणापूरला. पोचायला आम्हाला थोडासा उशीर झाला, कारण थोडं ट्रॅफिकही लागलं होतं रस्त्यामध्ये आणि दिवस मावळला होता आम्ही पोचेपर्यंत. सो आम्ही पोचलो आणि स्टार्टिंगलाच आम्हाला तिथे I think ticket होतं, पार्किंग तिकीट होतं. सो इकडे आम्ही दोन्ही गाड्यांचं तिकीट काढलं आणि मग आम्ही निघालो पुढे. पुढे जाऊन आम्ही गाड्या वगैरे पार्क केल्या एका ठिकाणी आणि मग तिथेच आम्ही थाळीही घेतली, म्हणजे जे शनिदेवाला वाहतात. शनी शिंगणापूर आहे म्हटल्यावरती शनिदेवाला मेनली काळे तीळ आणि तिळाचं तेल वाहतात. सो मग आम्ही इथून पुढे निघालो आणि ते घेतलं. सो इथे एक किस्साही झाला. मला तुम्हाला शनी शिंगणापूरची हिस्ट्री सांगायची आहे. सो इथे आम्ही ते घेतलं आणि पुढे निघालो एका ठिकाणी गाडी लावून. इथे सगळे लोकं म्हणत होते की इथे गाडी लावा, इथे गाडी लावा, बट स्पेसिफिकली आम्ही एका ठिकाणी, म्हणजे आमच्यामध्ये एक जण होता ज्याला माहिती होतं प्रॉपर इथल्या सगळ्या गोष्टी. सो तो जसं बोलत होता तसंच आम्ही करत होतो. एका ठिकाणी गाडी लावली आणि मग थाळी घेतली. तिथे असं झालं की पहिल्याच स्टॉपला आम्हाला गंडवलं. सो हे जे काका होते इथले ते म्हटले की 370ला थाळी आहे, जी आम्ही घेतली कारण त्यांचं ऐकलं आम्ही. पण पुढे जाऊन बघितलं तर आम्हाला ती थाळी 80 ते 100 रुपयामध्ये मिळत होती पूर्णवाली. सो तुम्ही अशा गोष्टींना फसू नका. आम्ही तिथे पोचलो तेव्हा आरती चालू झाली होती. सो आम्ही पटकन पूजेचं साहित्य घेतलं आणि तिकडून निघालो.
तुम्ही कुठून बाहेरून आला असाल किंवा जास्त लोकं शिर्डीहून येतात किंवा बाहेरून कुठून आला असाल आणि तुम्हाला इथे राहायचं असेल तर इथे ट्रस्टच्या रूम्सही आहेत. सो तुम्हाला इथे 300 रुपये पर नाईटचं भाडं पडतं. अफोर्डेबल रेट्स आहेत आणि तुम्ही आरामात राहू शकता. रूम्सही छान आहेत आणि 300 रुपये तुमचं डिपॉझिट घेतलं जातं इथे. तुम्हाला जेवणही इकडे मिळून जाईल. साधं म्हणजे आपली थाळी जी असते ती ते ट्रस्टकडूनच मिळून जातं. 50 रुपीज पर प्लेट असं त्यांचा रेट आहे जेवणाचा. बट तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. सो अशा प्रकारे आम्ही तिथून निघालो. आम्ही राहणार नव्हतो कारण आम्ही शिर्डीमध्ये रूम्स बुक केल्या होत्या. सो आम्ही इथे दर्शन घेऊन तिकडे जाणार होतो. इथला इतिहास सांगायचा म्हणजे असा की 400 वर्षांपूर्वी पनासनाला नदीला पूर आला होता आणि त्या पुरातून ही शिळा बाहेर आली होती. सो खूप लोकांनी ही शिळा उचलण्याचा किंवा बाहेर करण्याचा प्रयत्न केला. त्याला काही टोचलं गेलं तर त्यातून रक्त बाहेर आलं. सो शनिदेव एका माणसाच्या स्वप्नात आले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की ती स्वयंभू त्यांची मूर्ती आहे आणि तिला विराजमान कर. दुसऱ्या दिवशी त्या त्या माणसाने त्या गावातल्या लोकांना सांगितलं आणि ते शिळा उचलायला गेले, बट ती कोणालाही उचलत नव्हती. त्यानंतर ते पुन्हा त्या माणसाच्या स्वप्नात आले आणि त्यांनी सांगितलं की सख्खे मामा भाचे जे असतील तीच ही शिळा उचलू शकतात. जी शिळा एवढे लोक उचलू शकत नव्हते ती मामा भाचे या दोघांनीच उचलली आणि ती तिकडे स्थापित केली गेली. सो असा आहे इथला इतिहास. आणि सांगायची गोष्ट म्हणजे अशी की या गावामध्ये कुठल्याही घराला किंवा कुठल्याही दुकानाला दरवाजे नाही आहे. दरवाजे हा प्रकार इथे नाही आहे. या लोकांची अशी मान्यता आहे की इथे चोरी होत नाही आणि चोरी झालं तर त्या माणसाला अंधत्व येतं. सो इथल्या लोकांचा किंवा शनिदेवांनी असा आशीर्वाद दिला होता की माझा या गावावरती आशीर्वाद असेल, ब्लेसिंग्ज असतील. सो इकडे लोक चोरी करण्याचा विचारही करत नाहीत. सो असा आहे इथला इतिहास. आणि शनिदेवांची मूर्ती ही पूर्ण बिना छताची आहे. सो इथल्या घरांनाही म्हणजे दरवाजे नाही आहेत. आणि अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे इथे शनिदेवांची जी मूर्ती आहे तिथेच एक कडुनिंबाचं झाड आहे. त्याची सावली देखील त्या मूर्तीवरती पडत नाही आणि जर पडली तर ती फांदी किंवा ते पान जळून जातं. सो असा आहे इथला इतिहास. तुम्हाला तिथे सगळीकडेच तेल आणि तीळ विकायला लोकं मिळतील. सो थोडं लक्ष ठेवून ते घ्या, कारण काही लोकं ते खूप महाग विकतात, काही लोकं ते स्वस्तही विकतात. आम्हाला सुरुवातीलाच ते ताट, पूजेचं ताट घेताना त्या माणसाने फसवलं होतं. सो या गोष्टी लक्षात ठेवा. आम्ही आत आलो. सो आतमध्ये आल्यावरती क्लीनलीनेस खूप होता इकडे. वॉशरूम्स वगैरे होते. सो आत गेल्या गेल्या आम्हाला सगळीकडे क्लीनलीनेस आणि स्वच्छता दिसत होती. छान वाटत होतं इथे आणि वातावरण खूप प्रसन्न होतं इथलं.
जे रुईच्या पानांची माळ होती ती इथे बाहेरच व्हायची होती. सो ती आम्ही तिकडे वाहिली. आणि जे सेपरेट सेपरेट सामान होतं, म्हणजे घोड्याची नाळ आणि अजून बऱ्याच वस्तू होत्या, त्यासाठी ते कॅरेट्स लावले होते. सो ते त्या प्रकारे टाकायचं होतं. I don't know आता हे याचं काय करतात पुढे जाऊन. सो इकडे आम्ही ते ठेवलं आणि मग आम्ही निघालो पुढे. पुढे गेल्यावरती ना आपल्याला इथे कसं आहे, म्हणजे आम्ही गेलो तेव्हा तर गर्दी नव्हती. सो आमचं दर्शन खूप प्रॉपर व्यवस्थित नीट झालं. बट इथे असं आहे की जर तुम्हाला देवाच्या इथे जवळ जाऊन तुम्हाला जर तेल व्हायचं असेल तर त्यासाठी वेगळं तिकीट का पास आहे, I don't know. ही आहे ती मशीन. तुम्हाला दिसेल की जी देवाची मूर्ती आहे त्याच्यावर कंटिन्युअसली तेल येत राहतं, म्हणजे पडत असतं, अभिषेक होत असतो तेलाचा. सो ही त्यासाठी आहे. इथून ते तिकडे कनेक्ट केलं गेलं आहे. सो इथे तुम्ही तीळ आणि तेल दोन्ही वाहू शकता आणि इथून ते प्रोसेस होऊन पुढे जाऊन ते पाईपमधून तिकडे त्या देवावरती अभिषेक होतो ह्याचा, शनिदेवांवरती. सो असं आहे. सो आम्ही इकडे तीळ आणि तेल वाहिलं. पुढे जाऊन खूप व्यवस्थित दर्शनही झालं आमचं, कारण जास्त गर्दी नव्हती तिथे. इथे तुम्ही बघू शकता मस्त आरामात दर्शन झालं. आणि शनिदेवांची जी मूर्ती आहे तिथेच तुम्हाला हनुमानाचीही साईडला एक मूर्ती दिसेल. 3 वेळा इथे आरती होते, सकाळी म्हणजे काकड आरती, दुपारी आणि मग त्यानंतर रात्री दिवस मावळल्यानंतर, अशा 3 प्रकारच्या आरत्या होतात. आणि शनिदेवांबरोबरच मारुतीची इथे आरती होते. इकडे दर्शन घेऊन मग आम्ही निघालो पुढे. आम्हाला देवगडला जायचं होतं, त्याचा व्लॉग उद्या येईल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching guys.